रामकृष्ण. आपल्या आजूबाजूला काही वस्तू, काही प्रतीकं आपल्याला अशी सापडतात की ज्याचा उपयोग करून आपण आपलं जीवन अधिक सुलभ करू शकतो. परंतु त्याच्या जीवनामध्ये त्याच्या त्या मार्गदर्शनाचा, त्याच्या मार्गदर्शनानं आपलं जीवन सुलभ होतं, त्याच्या मार्गदर्शनाचा त्याच्या जीवनामध्ये त्याला काही उपयोग होत नाही. तुम्ही म्हणाला असं कसं शक्य आहे? शक्य आहे. उदाहरण सांगतो मी तुम्हाला म्हणजे पटेल. बघा, भिंतीवरती घड्याळ असतं आणि त्या घड्याळामध्ये किती वाजलेले आहेत हे बघून सगळे लोक आपला आपला दैनंदिन व्यवहार चालवत असतात. परंतु त्या घड्याळाला आता किती वाजले हे कळत नाही. सकाळ झाली म्हणून ते उठत नाही, रात्र झाली म्हणून झोपत नाही, कितीतरी संध्याकाळचे 4 वाजले म्हणून चहाही मागत नाही तुमच्यासारखा. त्याला कळत नाही किती वाजलेत. त्याचप्रमाणे भिंतीवरती कॅलेंडर असतं, पंचांग म्हणतो आपण ज्याला, आता कॅलेंडर जाहिरात ऐकतो आपण नेहमी भिंतीवरही, ते काय कालनिर्णय असावे वगैरे जे काय असेल तुमच्याकडे कॅलेंडर, ते भिंतीवर लावलेलं असतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला दिसतं, म्हणजे आपल्याला सांगतं ते की आज अमुक एक तारीख आहे, अमुक तिथी आहे, अमुक वार आहे, अमुक एक सण आहे, उत्सव आहे, नाही का? सर्वांना कळतं. तो सण ज्या दिवशी आहे त्याप्रमाणे लोक साजराही करतात. परंतु त्या कॅलेंडरला कळत नाही, त्या पंचांगाला कळत नाही. त्यानं कधी असं केलं का की होळी आहे आज म्हणून बोंब मारली शिमग्याची, किंवा दिवाळी आहे म्हणून दिवे लावून उत्सव साजरा केला? नाही, कारण त्याला त्याचं ज्ञान नसतं. त्याचप्रमाणे रस्त्यावर प्रवास करत असताना आपल्याला अनेक ठिकाणी मैलाचे दगड उभे केलेले दिसतात. दिशादर्शक बोर्ड सुद्धा आता असतात, फलक असतात आणि त्या फलकावर लिहिलेलं असतं किंवा त्या दगडावर लिहिलेलं असतं की नागपूर एवढे एवढे किलोमीटर आहे, मुंबई एवढे किलोमीटर आहे, एवढं अंतर आहे या ठिकाणाहून, नागपूर 400 किलोमीटर आहे, मुंबई 400 किलोमीटर आहे वगैरे. त्या दगडाला जर आपण विचारलं की बाबा रे, तू आम्हाला सांगतो की हे गाव एवढं किलोमीटर आहे, त्याच्या जवळचं जे गाव आहे ते अगदी अगदी 2-5 किलोमीटरवर आहे, परंतु तू कधी त्या ठिकाणी गेला होतास का? तर त्याचं उत्तर त्याला मात्र देता येणार नाही, कारण तो कधीच तिथं गेला नव्हता आणि त्यांनी पाहिलेलं नसतं. किंवा नागपूर कशाला म्हणतात किंवा नागपूर हे कशाचं तरी नाव आहे हे सुद्धा त्या दगडाला माहीत नसतं.
म्हणून आपणही जर त्या ठिकाणी कोणाला मार्गदर्शन करत असू, उपदेश करत असू, तर आपला उपदेश, आपलं मार्गदर्शन, आपलं ज्ञान हे त्या दगडासारखं, घड्याळासारखं किंवा कॅलेंडरसारखं तर नाही ना, याचा सुद्धा कधीतरी आपण आपल्या मनाशी विचार केला पाहिजे. रामकृष्ण.